लोकसभेबरोबर खानापूर विधानसभा पोटनिवडणूक. पोटनिवडणूक बिनविरोधाची परंपरा. स्वर्गीय आमदार अनिल भाऊ बाबर यांच्या कुटुंबातील सदस्याला बिनविरोध संधी मिळू शकते. आमदार अनिल भाऊ बाबर यांच्या निधनानंतर लोकसभा निवडणुकीबरोबर खानापूर विधानसभा पोटनिवडणूक होणार असल्याचे चर्चिले गेले. प्रशासनानेही याबाबतीमध्ये तयारी केली, त्या संदर्भातील वृत्ते प्रसिद्ध झाली होती. याबाबत ज्येष्ठ विश्लेषक ॲडव्होकेट बाबासाहेब मुळीक काय म्हणत आहेत ते पहा.
खानापूर विधानसभा मतदारसंघाचे आमदार अनिल बाबर यांच्या निधनामुळे ही जागा रिकामी झालेली आहे. आपल्या महाराष्ट्रामध्ये अशोकराव चव्हाण यांनी राजीनामा दिलेला आहे, त्यांच्या एक जागा रिकामी झालेली आहे. राजेंद्र पटणी हे जे आमदार होते त्यांची एक जागा रिकामी झालेली आहे आणि त्याबरोबरीनं सुनील केदार यांना अपात्र ठरवल्यामुळे त्यांची एक जागा रिकामी झालेली आहे. असे एकूण 4 जागा रिक्त आहेत. केंद्रीय निवडणूक आयोग निवडणुका लावत असताना रिक्त जागा आणि रुटीनच्या निवडणुका यांच्या निवडणुका एकत्रित लावू शकतं. साधारण आपल्या लोकसभेची मुदत <clears throat> मेमध्ये संपणार आहे आणि विधानसभेची मुदत ऑक्टोबर नोव्हेंबरमध्ये आपल्या विधानसभेची मुदत संपणार आहे. जर निवडणूक घ्यायची झाली तर ती निवडणूक लोकसभेबरोबर घ्यावी लागेल. म्हणजे साधारण त्या निवडणुकीचा कार्यक्रम मार्चच्या पहिल्या पंधरवड्यात सुरू होऊन मे महिन्याच्या शेवटी त्याचा निकाल लागेल अशा पद्धतीचे चित्र आहे. आणि तो विधानसभा सदस्य 1 जूनपासून साधारण विधानसभा सदस्य होऊन पुन्हा एक लोकसभेची आचारसंहिता अशा अर्थाचा बऱ्याच गोष्टी त्या विधानसभा सदस्याला मिळणारी संधी अगदी कमी कालावधीची राहणार आहे.
3 महिन्याच्या
आता निवडणुका घ्यायच्या झाल्या तर निवडणूक आयोगाला ह्या चारही मतदारसंघाच्या निवडणुका घ्यायचा निर्णय घ्यायला लागेल आणि मग निवडणूक आयोग निर्णय घेत असताना त्यांना ज्या पद्धतीच्या सूचना
सत्ताधारी पक्ष देईल
येतील त्या पद्धतीनं त्याच्यातले काही निर्णय होतील. प्रोसिजरचा भाग म्हणून कालच निवडणूक आयुक्त राजीव कुमार यांनी एक मुलाखत दिली. लोकसभा आणि 4 राज्यांच्या विधानसभा आम्ही निवडणुकीसाठी आम्ही पूर्ण आमची तयारी झालेली आहे. त्या तयारीचा भाग म्हणून काही जिल्हाधिकाऱ्यांनी तयारी केलेली आहे. जर लावायची असली निवडणूक तर त्याचा निवडणूक केंद्रीय निवडणूक आयोग त्याचा निर्णय घेणार आहे. आणि जर निवडणूक लावायचा निर्णय घेतला आणि पोटनिवडणूक जर झाली, आज साधारण असं चित्र आहे की भावनिकदृष्ट्या आतापर्यंत किरकोळ एखादीच अपवाद वगळता त्या कुटुंबातला जो सदस्य असेल त्या कुटुंबातल्या सदस्याला संधी देण्याची भूमिका घेतलेली आहे. मराठवाड्यामध्ये मुंडेंच्या निधनानंतर तो निर्णय झालेला होता. RR पाटलांच्या निधनानंतर सुद्धा निर्णय झालेला होता. त्यामुळं अनिलराव बाबरांच्या निर्णयानंतर त्यांच्या कुटुंबातला जो निर्णय होईल, जो उमेदवार दिला जाईल. आता ह्याबद्दल निर्णय जर घ्यायचा झाला तर राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाचे आमचे अध्यक्ष जयंत पाटील साहेब, विश्वजित कदम काँग्रेसचे नेते, ह्या मंडळींचं मत त्यामध्ये महत्त्वपूर्ण राहणार आहे. आणि उद्या ह्या पद्धतीनं जरी अर्ज भरले कुणीतरी वरच्या पक्षाचे वरिष्ठ नेते त्यांना वरच्या पातळीवर विनंती करतात आणि त्याने केलेल्या विनंती केल्यानंतर बघितले आपण की RR पाटलांच्या वेळी कुणीच अर्ज भरले नव्हते बाकीच्यांनी, किंवा मुंडेंच्या निधनानंतर सुद्धा अर्ज भरलेले नव्हते. विश्वजित कदम सुद्धा बिनविरोध करत असताना त्या पद्धतीनं काही गोष्टी घडलेल्या होत्या. त्यामुळे उद्या ह्या गोष्टी घडू शकतील आणि त्यामुळं बिनविरोध करण्याची प्रक्रिया जर करायची झाली ह्या नेते मंडळींशी संपर्क, नेते मंडळींच्या मतानं हे निर्णय होऊ शकतील. पण निवडणूक लावायची हो निर्णय आधी त्या निवडणूक आयोगाने घेण्याचा आहे आणि कायद्यामध्ये किंवा घटनेमध्ये त्याबद्दल स्पष्ट तरतूद काय नाही की किती दिवसात निवडणूक लावायची आणि किती दिवसाही लावू नये. कारण गिरीश बापट आणि बाळासाहेब धानोरकर ह्या दोन जागा रिकाम्या झालेल्या होत्या. 1.5-1.75 वर्षाचा कालावधी रिकामा होता लोकसभे जागा निवडणूक लावली नाही. हायकोर्टात गेला, हायकोर्टात लावायचा आदेश दिला, सुप्रीम कोर्टामध्ये गेले, सुप्रीम कोर्टात निवडणूक लावा म्हणून सांगायचं सांगितलं. सांगितल्यानंतर पुन्हा असं सांगितलं की आता मुदतच राहील नाही म्हणजे, आणि आम्ही नाही, मुदत राहील नाही आणि आम्ही आता लोकसभेबरोबर ही निवडणूक घेतोय. निवडणूक आयोग ह्याबद्दल निर्णय घेईल. आज आपण त्याच्याबद्दल कायदेशीर घटनात्मक तरतूद स्पष्ट नसल्यामुळे निवडणूक होईलच असंही आपण म्हणू शकत नाही, होणारही असं म्हणू शकत नाही.
NVB news चॅनलच्या वतीने दैनिक पुढारीचे विजय लाळे साहेब व दैनिक तरुण भारतचे सचिन बहादुले साहेब यांनी ॲडव्होकेट बाबासाहेब मुळीक यांची राजकीय विश्लेषक म्हणून जी मुलाखत घेतली त्याबद्दल त्यांचे दोघांचेही आभार. आणि परखडपणे स्पष्ट मत मांडून तुम्ही जे काही राजकीय अत्यंत जे काही व्यवस्थितपणे विश्लेषक आमच्या प्रेक्षकांना दिलेलं आहे त्याबद्दल तुमचेही आभार.
धन्यवाद.